Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गरीब जन्मानं म्हणून आणलास तर तो तुमना दोष नाही, परंतु गरीब जर हिन मरणास तर तो तुमना दोष हा. त्यामुळे आपला जाम शिकायचा. बरं, खरोखरच एक चांगलं व्यक्तिमत्व आणि दानशूर व्यक्तिमत्व jagdish dagade दरवर्षी कार्यक्रम आपल्या आदिवासी बांधवांसाठी करतात, त्यामुळे मला त्यांचा नक्कीच अभिमान आहे. खरोखर जसा देव माणूस आपल्या समाजामा म्हणजे आता जर आपण हेरा इकडे लक्षात मग कातोडी भाषेत मग बोला, आपले जर समाजात आपण हेरा तर बराच श्रीमंत लोक आहात, पण दानात कोणाने नाही. परंतु एक साधा सुद्धा पत्रकार, कमाई कमी आहा पण दानशूर व्यक्ती आहा. कोण
की सर्व मुलं जरी आपण गरीब जन्माला आलो तरी आपण सगळ्यांनी शिकायला पाहिजे, शिकल्याशिवाय पर्याय नाही. ही
खूप मोठ्या संख्येने अ, मुलं इथं हजर आहेत आणि खरोखर jagdish dagadeचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. हे बऱ्याचदा साहेब असं पाहिलेलं आहे का जगदीशला स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी जरी घरी त्या गोष्टी नसतील, परंतु तो गोरगरीब मुलांसाठी या पहिल्या गोष्टी करत असतो.
दगडे खानावळ येथे आदिवासी समाजातील मुलांना दिवाळी फराळ आणि शैक्षणिक साहित्य वाटप. गरीब म्हणून जन्माला आला ही तुमची चूक नाही, पण गरिबीत मरणे ही तुमची चूक ठरते, म्हणूनच शिक्षण घ्या. या प्रेरणादायी विचारांद्वारे सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार जगदीश हरिश्चंद्र दगडे यांनी यंदा दिवाळीच्या निमित्ताने आदिवासी समाजातील लहान मुलांसाठी दिवाळी फराळ आणि शैक्षणिक साहित्य वाटप या कार्यक्रमाचे आयोजन केले. हा उपक्रम karjat तालुक्यातील दहिवली येथील दगडे खानावळ येथे सातत्याने गेली सात वर्ष राबवला जात असून समाजसेवेसाठी निस्वार्थी वृत्तीने काम करणाऱ्या jagdish dagade यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होते आहे. ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम सामाजिक एकतेचा आणि शिक्षण प्रेमाचा संदेश देणारा ठरला. या कार्यक्रमात आदिवासी कार्यकर्ते सोमनाथ वाघमारे यांनी आपल्या कातकरी बोलीत समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले, तर सहाय्यक police निरीक्षक राहुल वरोटे यांनी स्वतःचा प्रवास सांगत मुलांना प्रेरित केले. मीही सामान्य कुटुंबातून एम पी एस सी परीक्षा देऊन अधिकारी झालो, तुम्हीही अभ्यास करा आणि अधिकारी बना. यावेळी ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी आदिवासी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की शासन आपल्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या समान अधिकारांचा उपयोग करून शिक्षणाने आपला समाज सक्षम करा. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते संदीप बोराडे, police पाटील नरेश तुपे, पत्रकार कैलास मामले, पत्रकार रोशन दगडे, मंगेश देशमुख, प्रशांत दगडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे आदिवासी वाडीतील मुलांची दिवाळी अधिक आनंदमय झाली असून शिक्षणाची गोडी निर्माण करणारा हा सामाजिक उपक्रम स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. Maharashtra Majhaसाठी jagdish dagade, raigad, karjat.
जय आदिवासी. आपण सगळं आदिवासी आहोत ना. आता आपण कार्यक्रम चालू करतो आज खाऊ वाटपाना. थोडा सगळे शांत पिसाव. हा, मग आपण आदिवासी आहात, मग आपण कातुडी आहात, तुमच्या सगळे शांत पिसायचं आता. हा, आज या ठिकाणी दिवाळी आनंद वाटप कार्यक्रम आमचे ज्येष्ठ मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार jagdish dagade असतील, रोशनजी दगडे असतील आणि त्याचप्रमाणे कैलासजी मामले असतील यांच्या विद्यमाने हा आपल्या आदिवासी बांधवांना खाऊ वाटप कार्यक्रम आज दिवाळीनिमित्त यांनी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास करून ज्येष्ठ वकील कैलासजी मोरे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं मी इथे नक्कीच आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे karjat police स्टेशनचे निरीक्षक राहुल वरडे साहेब आहेत, त्यांचं सुद्धा या व्यासपीठावरून हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे संदीपजी बोराडे असतील, मंगेशजी देशमुख असतील, या विभागाचे police पाटील नरेश तुपे असतील आणि आमचे सर्व पत्रकार बंधू आणि समस्त माझा आदिवासी बांधव आणि इतर गावातील ज्येष्ठ नागरिक. दिवाळी निमित्त लक्ष द्या जरा, दिवाळी निमित्त आपले Maharashtra majha पत्रकार संपादक jagdish dagade यांच्या विद्यमाने हा दिवाळीचा खाऊ वाटप कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे वाटतं गेले सहा ते सात वर्ष हा कार्यक्रम ते ला आपल्या आदिवासी बांधवांसाठी आयोजित करतात. खरोखरच एक चांगलं व्यक्तिमत्व आणि दानशूर व्यक्तिमत्व jagdish dagade दरवर्षी कार्यक्रम आपल्या आदिवासी बांधवांसाठी करतात, त्यामुळे मला त्यांचा नक्कीच अभिमान आहे. आणि खरोखर जसा देव माणूस आपल्या समाजामा म्हणजे आता जर आपण हेरा इकडे लक्षात कातोडी भाषेत बोला, आपले जर समाजात आपण हेरा तर बराच श्रीमंत लोक आहात, पण दानात कोणाने नाही. परंतु एक साधा सुद्धा पत्रकार कमाई कमी आहा पण दानशूर व्यक्ती आहा. कोण आज आपल्याला दाराजवळ आलेला नाही का या ल्या मिठाई ना ल्या चिवडा ना ल्या करंजा इसा कोण आका नाही. परंतु जो माणूस दरवर्षी आपल्या आदिवासी बांधवांनी एक जाण आ त्याला की माने समाज माना बाजूला रह समाज त्याला काय भेट नाही, त्याला गोडधोड काय भेट नाही, माना गरीब समाज त्याला काहीतरी वाटावा या उद्देशाने यो पत्रकार आपल्या दरवर्षी यो खाऊ वाटप कर आणि खरं खरं जी अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी. तर या प्रसंगी मग तुम्हाला बरं लागतील इकडे तर सोराव लक्ष द्या, इकडं तुम्ही शाळेत जागा नाही, चांगला शिका, चांगला मोठा हा आणि एक व्यक्तिमत्वाने आकिया बाबासाहेबांनी आका गरीब गरीब जन्मानं म्हणून आणलास तर तो तुमना दोष नाही, परंतु गरीब जर हिन मरणास तर तो तुमना दोष हा. त्यामुळे आपला जाम शिकायचा, बरोबर ना? शिकायचा मोठा व्हायचा आपल्या ते व्यासपीठावर हेरा तुम्ही या सगळे जी माणसं दिसतात ना या शिकीन मोठा येणार तिसा तुम्हाला मोहरला मोठ्या इसा व्यासपीठावर दिसूला हा, बरोबर ना? त्यामुळे शिकसाल ना तुम्ही, जाम शिकायचा, मजबूत शिकायचा. काही असणार तर आपल्या आजूबाजूनी मंडळी आपले सगळं पत्रकार आहात त्यांना पण आपला वापर येईल, कधी मला उपयोगी पडला तर माना पण तुम्ही वापर करल्या आणि जे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांना पण वापर करल्या. शिक्षणात आपण कधी कमी पडायचा नाही. हा, तर आज आपली दिवाळी साजरी होत आहे. या दिवाळीनिमित्त मी पुन्हा सांगेन की ज्येष्ठ पत्रकार आपले jagdish dagade असतील, रोशन दगडे असतील, कैलास मामले यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवायची आपण.
अं, मला सकाळी येता येता घरातून बाहेर पडताना योगायोगानं माझी भेट झाली दगडेजी आणि कैलाजींची, की असा असा आदिवासी मुलांचा साठी फराळाचा खाऊ वाटप कार्यक्रम आहे. तर मी लगेच म्हणलं हो येणार मी. म्हणजे एवढं मला ते असं कोणीही समाजामध्ये आता जे एवढं सामाजिक उपक्रम लहान मुलांचा जो घेत आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. गेली सहा सात वर्ष झालं हा ते कार्यक्रम घेत आहेत. खरंच अशी कौतुकास्पद अशी तुमची गोष्ट आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही तो कंटिन्यू नक्कीच कराल आणि त्यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. खरंच जसं आता साहेबांनी सांगितलं की सर्व मुलं जरी आपण गरीब जन्माला आलो तरी आपण सगळ्यांनी शिकायला पाहिजे, शिकल्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट खरंच लक्षात ठेवा, कारण का आम्ही तुमच्यासारखेच जे गावातून आलेलो आहोत, लहान गावातून लहान मराठी शाळेतूनच शिकलेलो आम्ही स्टुडंट आहोत. तिथून आम्ही एज्युकेशनची सुरुवात करून मग तिथून पुढे आम्ही एम पी सी देऊन असा अधिकारी पदापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर या अनुषंगानं तुम्ही काहीतरी शिकलं पाहिजे की आम्ही ज्या ठिकाणी आलोय यातून काहीतरी घ्यायला पाहिजे. तर येणाऱ्या कालावधीसाठी आपण सर्वांना ह्या असाच उपक्रम आपला वर्षानुवर्ष चालत राहू यासाठी माझ्या police दलातर्फे आणि माझ्यातर्फे शुभेच्छा, धन्यवाद. या ठिकाणी मला कार्यक्रमाला बोलत त्याबद्दल.
बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बिरसा मुंडा यांच्या विचारांना तीव्र अभिवादन. आज दीपावलीच्या निमित्ताने पत्रकार jagdish dagade याच्या माध्यमातून हा आजचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. गेल्या अनेक वर्ष आपण हा कार्यक्रम करतोय आणि नेहमी असा यावर्षी खूप मोठ्या संख्येने मुलं इथं हजर आहेत आणि खरोखर jagdish dagadeचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. हे बऱ्याचदा साहेब असं पाहिलेलं आहे का जगदीशला स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी जरी घरी त्या गोष्टी नसतील परंतु तो गोरगरीब मुलांसाठी या पहिल्या गोष्टी करत असतो. म्हणजे चॅनलचा वर्धापन दिन असो, दीपावलीचा उत्सव असो, गणपती उत्सव असो, कुठलाही असो, तर त्याचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे काही जाण जी आहे माणुसकीची ही खूप कमी लोकांमध्ये असते आणि खरोखर त्याच्या डोक्यामध्ये नेहमी सतत चालू असतं. म्हणजे काल परवा सुद्धा असंच आम्ही बसलेलो तरी मामले वगैरे आमची अशी चर्चा चालू होती आणि त्यांनी हा सांगितलं नाही आम्ही कार्यक्रम असा आयोजित केलेला आहे आणि इतक्या मोठ्या संख्येने कार्यक्रम तो आयोजित करतो. या निमित्ताने वाघमारे साहेबांनी तुम्हाला सांगितलंय का आता या कार्यक्रमानिमित्त आपण आज आप तुमच्या समोर एक अधिकारी आहे वरोडे साहेब, तर त्यांनी सांगितलंय का कशा प्रकारे ते पुढे आलेत. मी सुद्धा असाच कुटुंबातून पुढे आलेलो आहे. आपण प्रत्येकाने शिकलं पाहिजे, विशेष करून जे पालक आहेत त्यांना पण सांगेन मुलांना शिकवा. आज जर शासनाचा सर्वात मोठा जर फंड असेल तो आदिवासी डिपार्टमेंटला आहे.
म्हणजे आ- जे गव्हर्नमेंटचे आश्रम आहेत त्या आश्रमामध्ये सुद्धा खूप करोडो रुपये सरकार तुमच्या आमच्या टॅक्समधून त्याच्यावर खर्च करतोय. तर तुम्ही सुद्धा शिकायचं आहे. कुठेही वीटभट्टीवर अजिबात शिकू नका. दोन हजार नऊला आता कायदा आलाय, तुम्हाला वीटभट्टीवर जिथं तिथं असाल तिथं पण येऊन शिकवायचं आहे, असा तो कायदा म्हणतो. तो अजिबात घरी राहू नका. आपले आई वडील जी उन्हातान्हात मेहनत करतात ती मेहनत आपल्याला आता करायची नाहीये, आपल्याला शिकायचं आहे. संविधानाने खूप मोठा अधिकार दिलेला आहे आपल्याला, त्यामुळे प्रत्येकाने इथं शिका, खूप मोठा अधिकारी बनवा, खूप मोठा माणूस बनायचं आहे. आता तुमच्या वाघमारे साहेबांनी सांगितलं बघा, ते पण एक चांगले अधिकारी झालेले आहेत तुमच्या तुमच्यातलाच असताना. आणि तुम्ही पण मग चांगल्या प्रकारचे कपडे, तुम्ही मग इतरांना अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करू शकता. याच्यासाठी तुम्ही जिद्द ठेवली पाहिजे का अशा प्रकारचा कोणतरी कार्यक्रम अटे आयोजित केलेलं, त्या कार्यक्रमाला आम्ही गेलेलो, जसं तुमच्याबद्दलची ही जी भावना आहे तुम्ही इतरांबद्दल ती ठेवली पाहिजे, इतर लोकांना आपण शिकवलं पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्हाला जिद्द ठेवायची आहे का आपल्या आई वडिलांनी गरिबी दिवस काढलेत, आपल्याला काढायचे नाहीयेत. तर या कार्यक्रमासाठी आपण आलात आणि दीपावलीच्या निमित्ताने पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मला वाटतं सर्व सहावी सातवी असेच असतील ना? तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि जय आदिवासी, जय आदिवासी. चलो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.